नमस्कार आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे सर्वात आधी आपला परिचय नमस्कार मी विकास राचेलवार प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूर सर देवरीमध्ये आपण प्रकल्पासाठी खूप कामं केलेले आहेत तिथे गोंदिया जिल्ह्यात देवरीमध्ये आणि आता चंद्रपूरला आपली पोस्टिंग झाली आहे तर इथे नवीन प्रकल्पासाठी आपलं काय सामोर पावलं आहे देवरीच्या धर्तीवर यावर्षी जसं जॉईन झालं त्या मार्च महिन्यापासून आम्ही मिशन शिखर इथे राबवलं ज्याप्रमाणे देवरीचे विद्यार्थी इंजिनिअरिंग मेडिकल आणि क्लॅटची परीक्षा पास होऊन लॉच्या परी लॉसाठी त्यांनी प्रवेश मिळवला त्याचप्रमाणे इथे पण सुरुवात केली पण त्याला वेळ अतिशय कमी मिळाला जवळपास दीडच महिना मिळाला पण दीड महिन्याच्या कालावधीमध्ये सुद्धा आमच्या आज बा पंधरा विद्यार्थी आहे जे इंजिनिअरिंगला गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला जाऊ शकतात त्यांचे राऊंड आता सुरू होत आहे आणि काही विद्यार्थिनी ह्या बी एस सी नर्सिंगला जात आहे आणि काही विद्यार्थी बी एस सी ॲग्रिकल्चरला जात आहे पण यावर्षी सत्र जे चोवीस पंचवीस आहे यामध्ये आम्ही जमून या, या कार्यक्रमासाठी मागे लागणार आहोत कारण आमचे विद्यार्थी ह्या प्रोफेशनल स्टडीमध्ये गेले पाहिजे कुठेतरी मागे आहे यासाठी आम्ही जमून प्रयत्न करत आहोत त्याचप्रमाणे गोंदिया जिल्ह्याच्या धर्तीवर आम्ही असं ठरवलं की आदिवासी विकास विभाग हा प्रत्येक गावातील प्रत्येक शेवटच्या आदिवासीपर्यंत पोहोचला पाहिजे त्यासाठी प्रत्येक गावापर्यंत आम्ही पोचलो होतो आम्ही आमच्याकडे लाभार्थी आला पाहिजे अशी अपेक्षा नाही तर आम्ही लाभार्थ्यांपर्यंत कसं पोहोचता येईल ही आमचा प्रयत्न राहील त्यासाठी महत्त्वाचा भाग म्हणजे राजुरा जिवती आणि कोरपणा या भागात कोलामगुडे आहेत ते अतिशय मागासलेले आहे ज्या भेटी केल्या भेटी दिल्या आहेत त्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की तिथे बऱ्याच समस्या आहे आणि कोलाम हे आदिम जमातीमध्ये मोडतात त्यांचा विकास होणे आणि ते विकासापासून बरेच दूर आहे त्यांचा विकास करण्यासाठी आम्ही मुद्दाम आ, कोलाम विकास आराखडा तयार करत आहे त्या सर्व गावांना आमच्या जे कार्यालयाचे प्रतिनिधी आहे जवळपास जिल्ह्यामध्ये सत्तर गावं हे कोलाम घोडे आहे तिथे कोलाम राहतात आणि जवळपास आठ ते दहा गावं हे पारधींचे आहे तिथे पारधी राहतात हे विकासापासून थोडे दूर आहे शिक्षणापासून दूर आहे त्यांना मूळ प्रमाणात आणण्यासाठी एक कोलाम विकास आराखडा बनवत आरा आहे आणि पारधी विकास आराखडा सुद्धा ऑलरेडी आमच्या डी पी डी सीच्या प्लॅनमध्ये आहे पण आतापर्यंत राबवत असताना एकतर्फी राबवले जात होते म्हणजे प्रकल्प कार्यालय स्तरावर प्लॅनिंग होत होतं फक्त आणि ते इम्प्लिमेंट केलं होतं पण यावेळेस आम्ही तो पार पारधींचा आराखडा बनवत असताना प्रॉपर त्या गावातल्या पारधींना इथे बोलावलं त्यांना कुठल्या गरज आहे कुठल्या नाही कुठल्या भौतिक सुविधांची गरज आहे त्यानंतर लायवलीहूड डेव्हलपमेंटमध्ये रोजगार कसा निर्माण करता येईल यासाठी त्यांना स्वयंरोजगाराच्या बाबी अंतर्गत आम्हाला त्यांना नवीन योजना त्यांच्यासाठी कशी तयार करता येईल यासाठी आम्ही त्यांना घेऊनच त्याचं प्लॅनिंग तयार केलेलं आहे तर या रोजगाराच्या पण संधी त्यांना येणाऱ्या दोन चार महिन्यामध्ये उपलब्ध होईल न्यूक्लिअस बजेटमध्ये त्यांच्यासाठी आम्ही योजना मंजूर केलेल्या आहे त्याचप्रमाणे शाळां आपल्याला माहीत आहे हे शाळां आमच्या ज्या शासकीय आश्रमशाळा अनुदानित आश्रमशाळा आहे त्या आश्रमशाळेमध्ये जे मुलं आहे त्यांचे पालक हे आर्थिकदृष्ट्या कमकवत असतात म्हणून आम्ही यावर्षी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गोंदिया जिल्ह्याच्याच धर्तीवर बोलण्या गोंदियामध्ये सलग तीन वर्ष मी समर कॅम्प राबवला होता म्हणजे आदिवासी मुलांना समर कॅम्पची मजा घेता आली पाहिजे आ, ते असं कुठं आढळत नाही कारण ना, त्यांच्या पालकांकडे पैसे राहत नाही समर कॅम्पला पाठवण्यामध्ये म्हणून आम्ही काय केलं की प्रत्येक आश्रमशाळेतले पाच विद्यार्थी मु पाच मुलं पाच मुली घेऊन असे जवळपास दीडशे मुलांचा समर कॅम्प घेतला त्याच्यामध्ये एक महिना सतत समर कॅम्प घेतला उन्हाळ्याच्या भरसुट्ट्यांमध्ये आपल्याला माहीत आहे चंद्रपूर जिल्ह्याचं तापमान किती राहते तरी पण आमचे दीडशेच्या दीडशे विद्यार्थी समर कॅम्पमध्ये शेवटपर्यंत होते पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसानं त्यांना आम्ही सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या कूलर असो थंड पाणी असो बाकी सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आणि त्याच्यामध्ये त्यांना तायकांडो शिकवलं गोंडी पेंटिंग शिकवली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट शिकवलं इंग्लिश स्पीकिंग शिकवली योगा शिकवलं असे वेग संगीत शिकवलं वेगवेगळ्या विषयामध्ये विद्यार्थी पारंगत झाले पाहिजे याचा हा त्यामागचा उद्देश होता त्याचप्रमाणे यावर्षीपासून मान्य अप्पर आयुक्त आमचे रवींद्र ठाकरे सर आहे नागपूरचे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या प्रत्येक शाळांमध्ये ब्रायटर माइंडचं प्रशिक्षण आम्ही सुरू केलं त्यामध्ये आता मागल्या महिन्यामध्ये आम्ही प्रत्येक शाळेतून तीन शिक्षकांना हैदराबाद येथील प्रशिक्षणासाठी पाठवलं आणि ब्रायटर माइंडचं विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण शिक्षक ते प्रशिक्षण घेऊन आले आणि त्यांनी बाकी शिक्षकांना प्रशिक्षण दिलं याच्यामध्ये ब्रेनच्या पंधरा एक्सरसाइज आहे ते एक्सरसाईज विद्यार्थ्यांना रोज सकाळी आणि सायंकाळी आम्ही करायला लागतात त्याचं म्हणजे आता शाळा सुरू होऊन फक्त एकच महिना जवळपास जा झालेला आहे तरी पण एक महिन्याच्या कालावधीमध्ये आमचे विद्यार्थी डोळ्यावर पट्टी बांधून पुस्तकामध्ये काय लि काय दिलं आहे दोन विद्यार्थीनी त्यामध्ये दोन ते तीन विद्यार्थीनी ते ओळ उर, ओळखतात दोन ते पाच सहा विद्यार्थीनी विद्यार्थी एक डोळ्यावर पट्टी बांधून तुमच्या हातात कोणता पेन घातला आहे किंवा तुम्ही जे उभे आहात तुम्ही कोणता शर्ट घातला आहे ते सांगू शकतात एवढं त्यांचं ब्रेन डेव्हलप झालं एक महिन्यातच म्हणजे आदिवासी विद्यार्थी हा इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेत कुठंही मागं नाही त्यांना फक्त रस्ता दाखवणे आवश्यक आहे त्यांना मार्गदर्शनाची गरज आहे यावरून दिसत येते त्याचप्रमाणे मेनरी मेमरी इन्हॅन्समेंटचं एक प्रशिक्षण दिलं आत्ताच मागच्या आठवड्या म एक दीड पहिले आमचे विद्यार्थी नागपूरला जाऊन आले आणि प्रत्येक शाळेचे आम्ही दोन विद्यार्थी पाठवले होते त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काही डायग्रामच्या मदतीनं अभ्यासाच्या कन्सेप्ट आहे किंवा गणिताचे कन्सेप्ट आहे गणिताचे प्रॉब्लेम्स आहे किंवा फिजिक्सचे काही कन्सेप्ट आहे ह्या कशा लक्षात ठेवल्या पाहिजे हे विद्यार्थी शिकले आहेत आज दोन तीन विद्यार्थी करत आहे पण येणाऱ्या काळामध्ये बरेच विद्यार्थी आमच्या आश्रमशाळेचे करणार आहेत ते त्याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना पंधरावीस शब्द दिल्यानंतर ते मनातल्या मनात डायग्राम तयार करतात आणि कुठल्या नंबरवर कोणता शब्द आहेत मागून पंधरापासून तर एकपर्यंत कोणते शब्द आहे किंवा एकपासून पंधरापर्यंत कोणत्या नंबरवर कोणता शब्द आहे ते अचूक सांगतात मुलं म्हणजे एवढी त्यांची मेमरी डेव्हलप झालेली आहे आणि शहराच्या तुलनेत ह्या ह्या सर्व गोष्टी शहरात उपलब्ध आहेत पण माननीय अप्पर आयुक्त सर यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या प्रयत्नाने प्रत्येक आश्रमशाळेमध्ये हा प्रकल्प आता सुरू केलेला आहे आणि या वर्षाच्या शेवटी म्हणजे सत्र संपेल तर नक्कीच विद्यार्थी पूर्ण डेव्हलप होऊन बाहेर निघतील असं मला वाटते त्याचप्रमाणे यावर्षी आम्ही असं ठरवलं आहे की ज्या गोष्टी चंद्रपूर जिल्ह्याच्या भौगोलिक परिस्थितीला अनुसरून आहेत भौगोलिक परिस्थितीला अनुसरून इथले कुठले रोजगार आणि स्वयंरोजगाराचे कामं आपण करू शकतो यावर पहिले भर दिला आणि त्या दृष्टिकोनातून उद्या मान्य अप्परायुक्त सरांनी एक व्ही सी ठेवली आहे जे रिजनल स्तरावरचे एम आय डी सी असो कौशल्य विकास असो एम सी डी असो किंवा लीड बँकचे मॅनेजर्स असो यांची एक एकत्र बैठक ठेवली आहे जेणेकरून मोठे मोठे उद्योग आमच्या आदिवासी लाभार्थ्यांकरता आदिवासींच्या युवकांकरता आम्हाला तयार करता येईल आणि त्याद्वारे द्या आदिवासींचा विकास होईल या प्रकारचं एक नियोजन आम्ही आता केलेलं आहे त्याप्रकारे त्याच नियोजनाची एक वाटचाल आम्ही सुरू केलेली आहे सर आदिवासी जे म मुलं आहे त्यांना मैदानी खेळांसाठी आपलं काय नियोजन राहील सामोरं मैदानी खेळासाठी आमच्या दरवर्षी मैदा क्रीडा स्पर्धा होतात केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा होतात प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा होतात विभागस्तरीय होतात व राज्यस्तरीय होतात पण याच्याही दूर जाऊन आमच्या माननीय अप्पर आयुक्त सरांनी एक हे की कन्सेप्ट आणली आहे की आपल्याकडले जे उत्कृष्ट खेळणारे विद्यार्थी आहे ते एकत्र करून त्यांची भोरगड आश्रमशाळा येथे क्रीडा अकॅडमी सुरू करण्याचं त्यांचं मानस आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना घेऊन त्यांची बॅटरी टेस्ट करून उत्कृष्ट असलेल्या विद्यार्थ्यांची निवड करून वर्षभर ते क्रीडाविषयक प्रशिक्षण तिथं घेतील आणि तिथून तयार होतील असं एक कन्सेप्ट मान्य अपर सरांची आहे आणि त्या दृष्टीने ते सुरू पण झाले आहे प्रोसेस पण सुरू झाली आहे आदिवासी जी महिला आहे त्या महिलांसाठी म्हणजे आणखी काही योजना आहे काही योजनेअंतर्गत ते खूप काही आदिवासी महिला वंचित आहेत तर त्याच्यासाठी सामर्थ्य काही दिवसांपेल आदिवासी महिलांसाठी तर बचत गटाच्या माध्यमातून बऱ्याच योजना दरवेळेस दिल्या जाते पण बरेचदा असं दिसून आलं आहे की यामध्ये कॉर्डिनेशन नसल्यामुळं त्या योजना कोलॅप्स होतात महिलांमध्ये कॉर्डिनेशन नसल्यामुळं तर जे बचत गट मावीम किंवा उमेदनी तयार केलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त आदिवासी विकास विभागाला काही नवीन बचत गट महिलांचे तयार करता येतील का यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि महिला बचत गटांना जर द रोजगार दिले तर याच्या माध्यमातून चांगलं उत्पन्न ते उत्पन आपल्या फॅमिलीसाठी घेऊ शकतात त्यासाठी महिलांकरता आम्ही जास्तीत जास्त योजना यावर्षीच्या न्यूक्लियस बजेटच्या प्रोग्राममध्ये घेतलेल्या आहे सर आदिवासी वसतिगृह जे आहे आदिवासी वस्तुगृहामध्ये कसं आहे जि जिथे जे वसतिगृह बनलेलं आहे तिथे खूप सारे असे कारणेस्त आढळलेले आहेत म्हणजे खूप काही कमी आढळलेलं आहे तर त्यांच्या पूर् कमी पूर्ण करण्यासाठी आपलं काय नियोजन राहील समोर आदिवासी वसतिगृहमध्ये म्हणजे कारणं म्हटलं तर भौतिक सुविधा आहे भौतिक सुविधामध्ये ह्या प चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जवळपास आठ व वसतिगृहाला आमच्या अजूनपर्यंत जागाच मिळायची आहे त्या कारणास्तव ते रेंटच्या वसतिगृहामध्ये ते वसतिगृह आहे आणि रेंटच्या वसतिगृहामध्ये ज्या सोयीसुविधा आपण शासकीय इमारतीमध्ये देऊ शकतो त्या रेंटच्या वसतिगृहात देऊ शकत नाही त्यासाठी आमद्रपूर जिल्ह्या चंद्रपूरच्या प्रॉपर चंद्रपूरसाठी सुद्धा जागा मिळवली आहे मूलसाठीसुद्धा आम्ही जागा मिळवली आहे त्यानंतर सावलीचासुद्धा प्रपोजल आम्ही वनविभागाला सादर केलेला आहे फक्त आता कोरपणा आणि जीवती यांचे प्रपोजल सादर व्हायचे या जागेसंदर्भात आणि जर जागा जर मिळाल्या तर तात्काळ आम्हाला मान्य सचिव महोदयांना किंवा मंत्री महोदयांना विनंती करून आम्हाला शासकीय इमारती बांधता येईल आणि मग त्या ज्या काही भौतिक सुविधा विद्यार्थ्यांना देता येऊ शकतात त्या देण्याचा आम्ही प्रयत्न करू आदिवासी जे विद्यार्थी आहे महिला आहे जे आदिवासी जनता आहे त्यांना आपला एक काय संदेश राहील मी माझा सर्वांना एकच संदेश राहील की आमच्या आश्रमशाळा आहे बरेचदा असं दिसून येते आज मी जवळपास गडचिरोली जिल्ह्यात पूर्ण काम केलं आहे गोंदिया जिल्ह्यात केलं आता चंद्रपूर जिल्हा आहे यामध्ये जे आश्रमशाळा आहे आश्रमशाळांमध्ये आमच्या एकच दिसून येते की मुला मुलगा एकदा घरी गेल्यानंतर तो पंधरा पंधरा दिवस येत नाही म्हणजे आईवडील प्रयत्न करून म्हणजे मुलगा चांगले त्याचे कंटिन्युअस तो अभ्यासाला लागला असेल तर त्याला मदतूनच घेऊन जातात एखादं कार्यक्रम आहे म्हणून घेऊन जातात मुलांची इच्छा नसेल तरी घेऊन जातात मग पंधरा पंधरा दिवस कुठे कुठे तर एक, एक महिना विद्यार्थी येत नाही तर माझं सर्व पालकांना निवेदन राहील की विद्यार्थ्यांना शाळेत असू द्या दे, शिकू द्या कारण कसं आहे की आज एखादी सण साजरा नाही केला तर काही त्याचा विपरीत परिणाम आपल्यावर होणार नाही पण मुलं जर एक महिना शिकले नाही तर अभ्यासक्रमातून मागं पडतात आणि कालांतराने गळतीचं प्रमाण यातूनच घडतात कारण मुलां मुलांची शिक्षणाप्रती आस्था कमी होते हळूहळू आणि नंतर त्याचं गळतीत रूपांतर होतं आणि मुलं बारावी झाल्यानंतर किंवा फर्स्ट इयरला गेल्यानंतर कोणी कोणी दहावी झाल्यानंतर शि शिक्षण सोडून देतात आणि तसेच बेरोजगार म्हणून वावरत असतात त्यामुळे सर्वांना विनंती राहील की विद्यार्थ्यांना शाळेत टाकल्यानंतर त्यांचं जे अकॅडमिक इयरमधलं जे सिलेबस आहे तो कम्प्लीट होऊ द्या विद्यार्थ्यांना परीक्षा व्यवस्थित देऊ द्या त्याचप्रमाणे आदिवासी विकास विभागाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ प्रामाणिकपणे घेतला पाहिजे असं मला वाटते कारण स आदिवासी विकास विभागाच्या वतीने आदिवासी समुदायाला मोठ्या प्रमाणात योजना दिल्या जातात दरवर्षी योजना दिल्या जातात पण त्या योजना घेतल्यानंतर बरेचसे आमचे युवक म्हणा महिला म्हणा किंवा आय आदिवासी बेरोजगार म्हणा त्याचा पुरेपूर उपयोग करत नाही तर त्याचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे ना आज शासन एवढ्या मोठ्या प्रमाणावर निधी जर आपल्यावर खर्च करत असेल आपल्या डेव्हलपमेंट करता तर त्याचा उपयोग केला पाहिजे आणि कसं चालेल त्याचा त्या रोजगाराचा विकास कसा होईल फ्युचरमध्ये याचं प्लॅनिंग आपण केलं पाहिजे असं हीच माझी सर्व लाभार्थ्यांना आणि जनतेला विनंती राहील